देशात 80 लाख बचत गटांची निर्मिती करून त्याकरिता 8 लाख कोटींचा निधी मोदी सरकारनं दिला. देशातील 10 कोटी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून स्वबळावर उभं केल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगड इथं केला. बचत गटांमधील 1 कोटी महिला लखपती दिदी बनल्या आहेत, तर येत्या काळात अजून 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवलं जाणार आहे. मोदीजींनी मुद्रा लोन अंतर्गत कोट्यवधी लोकांना विनातारण कर्ज दिलं, ज्यामध्ये 31 कोटी महिलांचा समावेश असल्याचं ते म्हणाले. ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांच्या हातात धनुष्यबाण आहे, अगदी त्याचप्रमाणे संजय मंडलिक यांचं निवडणूक चिन्ह देखील धनुष्यबाण आहे. त्यामुळं धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत असं त्यांनी आवर्जून सांगितलं. मोदींच्या नेतृत्वात ऊस आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी चंदगडमधील जनतेला संजय मंडलिक यांना बहुमतानं जिंकवण्याचं आवाहन त्यांनी केलं.